लक्ष द्या. मला सांगा, महाराष्ट्रामध्ये जिल्हे किती रे? छत्तीस जिल्हे, बरोबर आहे. पण काही वेळेला काय होतं, आपल्याला पाठ पाठ असतात पण ऐन वेळेला आठवत नाही. त्यासाठी आपण काय केलेली एक ट्रिक्स आहे इथं, ती ट्रिक्स आपण वाचूयात आधी. अगं कमला उठ, पाय धू, छान रस भजी चहा बनव. हे वाक्य लक्षात ठेवलं की आपल्याला पटापट पटापट काय आठवणार आहे, हे सगळे जिल्ह्यांची नाव आठवणार आहे. हो की नाही? बघा आता आता हे जे आपण वाक्य लिहिलंय की नाही, आता उभ्या ह्याच्यामध्ये एक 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 अक्षर कसं लिहिलंय बघूया. अ ग क म ला उ ठ पाय य धू छान छान रस ब भ जी चहा ब न व. ह्या पद्धतीनं ह्या पद्धतीनं जर आपण एक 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 अक्षर लक्षात ठेवलं असं किंवा हे पूर्ण वाक्य लक्षात ठेवलं की आपल्याला सगळे राज्य आठवणार. ओके, बघा आता अवर्ण कोणते कोणते जिल्हे ते बघूयात आपण. अवर्ण अकोला, अमरावती, अहिल्यानगर, तीन असे तीन आहेत. परत गवर्ण गडचिरोली, गोंदिया दोन. त्यानंतर कवर्ण कोल्हापूर एक, कवर्ण एक आहे कोल्हापूर. त्यानंतर म वर्ण मुंबई शहर एक, ला वर्ण लातूर एक, उवर्ण मुंबई उपनगर एक. त्यानंतर ठाणे, ठ वर्ण ठाणे एक, पा पावर्ण पालघर, पुणे, परभणी असे तीन आहेत. त्यानंतर य वर्ण यवतमाळ एक आहे. त्यानंतर धुवर्ण धुळे, धाराशिव दोन. त्यानंतर छावर्ण छत्रपती संभाजीनगर एक. बघा त्यानंतर न वर्ण नांदेड, नागपूर, नाशिक असे तीन आहेत. त्यानंतर र वर्ण रायगड, रत्नागिरी दोन. सवर्ण सातारा, सांगली, सोलापूर, सिंधुदुर्ग चार. भवर्ण भंडारा एकच आहे. जीवर्ण जळगाव, जालना एक दोन. सवर्ण चंद्रपूर एकच आहे. हा वर्ण हिंगोली एक आहे. त्यानंतर ब वर्ण बुलढाणा, बीड दोन. न वर्ण नंदुरबार एक. व वर्ण वर्धा, वाशिम दोन.
अशा पद्धतीने हे सगळे राज्य आहेत. आता बघूयात आपण, आता मोजूयात हा, आपल्या बरोबर आहेत का? हा, छत्तीस आहेत का हे सगळे बघूयात. बघा, तीन, चार, पाच, सहा,
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस.
छत्तीस आले बरोबर?
हो.
ओके, आता ह्या ट्रिक्सनी लक्षात राहील सगळ्यांना? चालतंय. आता सगळ्यांनी छान छान पाठ करायचे. Okay, thank you.